सर्वांना नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आज आपण लसावी आणि मसावी यांचा दैनंदिन जीवनामध्ये काय उपयोग होतो ते पाहणार आहोत. बघा, एका दवाखान्यात अस्थिरोग तज्ञ दर दोन दिवसाला, पोटविकार तज्ञ दर पाच दिवसाला व त्वचारोग तज्ञ दर दहा दिवसाला भेट देतात. एका व्यक्तीस तीनही डॉक्टर्सना भेटायचे आहे तर त्याने किती तारखेला जावे म्हणजे ते तीनही डॉक्टर त्यांना एकाच दिवशी भेटतील? तर बघा मित्रांनो, दोन पाच दहाचा आपल्याला लसावी काढायचा आहे. बघा, दोनच्या विभाज्य संख्या आपण लिहून घेतले आहेत, पाचच्या विभाज्य संख्या आपण लिहून घेतल्यात आणि दहाच्या विभाज्य संख्या सुद्धा आपण लिहून घेतल्यात. तर याच्यातले सामायिक विभाज्य कोणते आहेत ते बघायचं. तर बघा, हे वीस इथे पण आहेत, वीस इथे पण आहेत आणि वीस इथे पण आहे, म्हणजे वीस हा सामायिक विभाज्य आहे. परंतु दहा इथे आहेत, दहा इथे आहेत आणि दहा इथे आहेत, म्हणजे दहा हा सुद्धा सामायिक विभाज्य आहे. मग जो लघुत्तम सामायिक विभाज्य असेल तो आपला एलसीएम असेल, म्हणजे एलसीएम आपला किती येईल? दहा येईल. बघा, आता कॅलेंडरवर तुम्हाला सांगेल मी की कसे ते तीनही डॉक्टर्स किती तारखेला येतात, बघून घ्या. तर बघा मित्रांनो, अस्थिरोग तज्ञ प्रत्येक दोन दिवसाला येतो, म्हणजे समजा सप्टेंबर मध्ये येतो, दोन तारखेला आला तर नंतर चार तारखेला येईल, नंतर सहा तारखेला येईल, नंतर आठ तारखेला येईल, नंतर दहा तारखेला येईल आणि बारा तारखेला येईल. त्यानंतर पोटविकार तज्ञ जो आहे, समजा सप्टेंबर मध्ये पाच तारखेला आला तर तो नंतर किती तारखेला येईल? दहा तारखेला येईल, बरोबर. आणि नंतर पंधरा तारखेला येईल आणि नंतर वीस तारखेला येईल. आणि जो आपला तिसरा डॉक्टर आहे त्वचारोग तज्ञ, तो त्वचारोग तज्ञ दहा तारखेला येईल आणि नंतर वीस तारखेला येईल आणि नंतर मग तीस तारखेला येईल मित्रांनो. तर बघा, तीनही डॉक्टर आपल्याला किती तारखेला मिळतील? दहा तारखेला मिळतील. त्यानंतर वीस तारखेला सुद्धा आपल्याला तीनही डॉक्टर्स मिळतात. पण लवकरात लवकर आपल्याला जायचं असेल तर किती तारखेला जायचं? दहा तारखेला जायचं, म्हणजे ते तीनही डॉक्टर्स आपल्याला मिळतील. आवडलं तर लाईक करा मित्रांनो, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.